रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाचा जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा संपन्न. मालेगाव प्रतिनिधी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाचा जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा रविवारी मालेगाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मेळाव्याचे उद्घाटन दलित मित्र तथा रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्री देवराजजी गरुड अण्णासाहेब यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री प्रशांत गरुड हे होते. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना गरुड यांनी देशात वाढविणारे जातीपातीचे राजकारण, महिलांवर होणारे अन्याय अत्याचार, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके विमुक्त यांच्या विरोधी असणारे सरकार, तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्नावर या विषयावर भाष्य केले. जिल्हाध्यक्ष श्री प्रशांत गरुड यांनी मेळाव्यास संबोधित करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातींचे वर्गीकरण करणे व क्रीमीलेयर लागू याबाबत घेतलेला निर्णय रद्द करण्यासाठी रिपब्लिकन पक्ष फेरविचार याचिका दाखल करणार असल्याचे सांगितले. त्याचबरोबर जिल्ह्यातील तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या नवीन नियुक्ती व कार्यकारिणी करणे, पक्षाचे संघटन वाढविणे, गाव तेथे शाखा उभारणे, सदस्य मोहीम राबविणे व आगामी विधानसभा निवडणुकीत समविचारी, धर्मनिरपेक्ष व संविधान अबाधित ठेवणाऱ्या पक्षासोबत रिपब्लिकन पार्टीचे ध्येय व धोरण असल्याचे सांगितले. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक डॉक्टर स्वप्नील गरुड यांनी केले. प्रस्ताविका त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या पक्षाची स्थापना, घटना, अभूतपूर्व अध्यक्ष याबाबत सविस्तर माहिती दिली. रिपब्लिकन पक्षाचे भूतपूर्व अध्यक्ष म्हणून बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे, दादासाहेब गायकवाड, रासू गवई यांनी काम पाहिले, तर सध्या पक्षाचे अध्यक्ष कर्नाटकचे एस राजेंद्रन हे आहेत. याप्रसंगी जिल्हाभरातून शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. मेळाव्यासाठी पक्षाचे उत्तर महाराष्ट्र श्री के. एन. सुपारी, जिल्हा उपाध्यक्ष विनायक वाहुळ, जिल्हा सरचिटणीस नितीन गरुड, मालेगाव तालुका अध्यक्ष भटू देवरे, नांदगाव तालुका अध्यक्ष चिंधा बागुल, येवला तालुका अध्यक्ष दिवाकर वाघ, निफाड तालुका अध्यक्ष अरुण निकम, चांदवड तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण तालुका अध्यक्ष रामचंद्र निर्भवणे, सटाणा तालुका अध्यक्ष गौतम वानखेडे, देवळा तालुका अध्यक्ष भाऊसाहेब मोरे अशा विविध तालुक्यातील अध्यक्ष या कार्यक्रमासाठी उपस्थित होते व तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेंद्र अहिरे यांनी केले.
यावेळी मेळावा यशस्वी करण्यासाठी कैलास जाधव, नंदू ठाकरे, युवराज दानी, अनिल जगताप, प्रभाकर अहिरे, रवींद्र गांगुर्डे, प्रदीप बच्छाव, रवींद्र अहिरे इत्यादी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.